महत्वाचे नेते आज सकाळी शरद पवारांच्या भेटीसाठी 6 जनपथ या निवासस्थानी आलेले होते. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळी चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे. अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, सुनेत्रा पवार, पार्थ पवार, छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते जे आहेत ते या ठिकाणी आलेले होते. आपण बघू शकतो Yugendra Pawar हे बोलतायत.
नक्कीच प्रमोद, आपण पाहतोय की आज महत्त्वाच्या घडामोडी या ठिकाणी घडल्या होत्या आणि आता आपण पाहतोय Yugendra Pawar माध्यमांशी बोलतायत.
नाही, ती कार्यकर्त्यांची भावना असेल, पण शेवटी आता मी त्याच्यावर कसं बोलणार? जे आपल्या पक्षाचे सगळे जे ज्येष्ठ नेते आहेत, जे त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते ठरवतील.
पण युगेंद्रजी, निवडणुकीच्या काळात जे आपल्याला जसं पाहायला मिळालं की प्रचंड टीका झाली होती, जबरदस्त एकमेकांच्या विरोधात दोन्ही बाजू लढल्या आणि त्यानंतर आज हे चित्र पाहायला मिळालं, तर काय वाटतं तुमचं?
नाही, एकतर एवढे जबरदस्त टीका वगैरे असं दोन्ही बाजूनी झाले नाहीत किंवा म्हणजे सगळ्यांनी निवडणुकांमध्ये पातळी काही कधी सोडली नाही. आमचं कुटुंब कधीच तसं वागत नाही आणि शेवटी राजकारण हे एका बाजूला असलं पाहिजे, विचार हे वेगळे असले पाहिजेत, वेगळ्या आता झालेत, पण कुटुंब नेहमी एकत्र आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्नही केला पाहिजे आणि आजचा हा एक प्रयत्न तो असेल.
कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आगामी काळामध्ये दोन्ही पवारांनी एकत्र यावं म्हणून, वाटतं एकत्र येतील म्हणून.
सर, पण तुम्ही काय सांगाल की याकडे राजकीय दृष्टिकोनाने पाहावं की कौटुंबिक दृष्टिकोनातून पाहावं?
काय काय काय?
भेटीकडे राजकीय अर्थ काढणं भेटीचे योग्य आहे का?
नाही नाही, कौटुंबिक, 100% कौटुंबिक भेट आहे, बाकी काही नाही.
एक महत्वाची गोष्ट, ज्या वेळेला दादा काकी सगळे जर आत आले होते नेते, त्यावेळेला रेवती आणि सदानंद सुळे हे मात्र आत नव्हते, ते घराच्या बाहेर, हॉलच्या बाहेर थांबलेले होते. रेवतीचा राग आहे कारण रेवती तुमच्यासोबत प्रचारात प्रचंड जवळ होती.
नाही नाही नाही, अहो नाही, अजिबात नाही.
मामांवर काही राग?
अहो अजिबात नाही. रेवतीचा काय संबंध आहे? ती माझी लहान बहीण आहे. ती कुठंतरी किचनमध्ये नाश्ता करत होती, ती तिथंच होती शेजारी, बाकी काय असं नाही आहे.
नाही, नाही, हॉलच्या बाहेर त्या आलेल्या होत्या.
पण या सगळ्यामध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की जे कुटुंबाचे सदस्य नाही आहेत पण तुमचे कार्यकर्ते होते, साहेबांसोबत राजकारण केलं, असं तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ पाहायला मिळाले.
नाही, काय आहे, ते एकतर आता काही लोक त्यातले खासदार आहेत, काही मंत्री होणार आहेत, काही आमदार आहेत, त्यांना असं बाहेर ठेवणं हे पण बरोबर नाही आहे. त्यांना बाहेर थांबत ठेवणं हे योग्य नाही आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना तिथं आत बोलवलेलं.
म्हणजे भेटीसाठी फक्त अजित पवार आणि सुनेत्रा पवारच आले होते म्हणायचं.
तुमचं काय
नाही नाही, सगळेच होते. माझा भाऊ पण होता आणि त्यांचे काही ठराविक नेते पण होते. प्रफुल्ल पटेल साहेब होते, तटकरे साहेब होते, भुजबळ साहेब होते, अनेक लोक होते. आणि मग नंतर आपले लंके साहेब आले आणि तेही आतमध्ये आले.
पण साहेब, दरवेळी एक मोठा सण असायचा संपूर्ण पवार कुटुंबियांचा, तो पाडवा, आणि यावेळी तो पाडवा एकत्र साजरा झाला नव्हता.
पाडवा?
आज
दादा म्हणले
नाही काय आहे,
साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही
होते मी निम्म्या कार्यकर्त्यांना तिकडे भेटतोय.
नाही नाही, काय आहे की पहिल्यांदा असं झालं की पाडवा आणि इलेक्शन हे एकाच वेळेला आलं आणि त्याच्यामुळं एखाद्या वेळेस ते त्यांना वेगळं करावं असं वाटलं, ते त्यांनी केलं असेल.
म्हणजे थोडक्यात इलेक्शनचा दोष होता, पाडव्याचा दोष नाही. पाडवा जसा तसा साजरा होणार असं आहे.
<laughs> तर पुढच्या वर्षी बघू.
Thank you.
हे Yugendra Pawar होते. आपण बघितलं, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की ही कौटुंबिक भेट होती, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे की आपण जर बघितलं तर Yugendra Pawar यांनी एक महत्त्वाचं विधान केलं आहे. त्यांनी म्हटलं की पक्षाचे इतर नेते जे आहेत ते भेटीसाठी बाहेर ताटकळत ठेवणं योग्य नव्हतं, म्हणून त्यांना घेऊन आतमध्ये गेलो, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी देत असतानाच एक प्रकारे छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, याच्यावरती नाव न घेता Yugendra Pawar यांनी एक मिश्किल टिप्पणी केल्याचं आपल्याला बघायला मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.